आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मटकीची भाजी. जे कडधान्याला मोड आलेले असतात ना, ते शरीरासाठी खूप फायदेशीर असतात, तुम्हाला माहीतच असेल. तर चला सुरू करूयात. 2 टेबलस्पून मी टाकलेला आहे ऑइल. इथं मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी फोडणी देत आहे. बघा, जसं मी करत आहे तशी प्रोसिजर करा. त्यानंतर कढीपत्त्याचे 6-7 पानं टाकलेले आहेत बघा. व्यवस्थित तडतडू द्या. त्यानंतर अर्धी टेबलस्पून मोहरी टाकलेली आहे. व्यवस्थित फिरवून घ्या. थोडेसे जिरे टाकलेले आहेत. 1 टेबलस्पून अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे बघा. आणि ही अद्रक लसूण पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित ब्राऊन कलरची होजेपर्यंत आपल्याला चालवत राहायचं आहे. त्यानंतर कांदा मीडियम साईजचा बारीक कट करून टाकलेला आहे आणि हे पण आपल्याला बऱ्यापैकी ब्राऊन करायचं आहे. त्यानंतर थोडी हळद टाकायची आहे. बघा, कांदा खूप छान ब्राऊन झालेला आहे. व्यवस्थित पाहिजे तसं झालेलं आहे सगळं. मटकी व्यवस्थित धुवून घ्या. बघा किती छान मोड आलेले आहेत. हे खूप आरोग्यासाठी चांगलं असतं. व्यवस्थित धुवून घ्या. धुवून घेतल्याच्यानंतर यामध्ये टाकून द्या आणि व्यवस्थित मिक्स करा. खूप छान स्मेल येत आहे बघा, जसं पाहिजे तसं झालेलं आहे. आणखी प्रोसिजर पूर्ण झालेली नाही. त्यानंतर यात मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. ह्याला आपण कुकरची शिट्ट्या 2 करून घेणार आहोत. जोपर्यंत आपल्या शिट्ट्या होतात तोपर्यंत एक टोमॅटो घ्या, तेल टाका, व्यवस्थित परतून घ्या, जेणेकरून आपल्याला त्याच्यावरची जी साल आहे ती काढायची आहे. त्यानंतर कांदा टाकलेला आहे बघा मी. कांदा पण आपल्याला ब्राऊन कलरचा टोमॅटो झाल्याच्या नंतर काढून घ्या लगेच आणि कांदा पण आपल्याला ब्राऊन कलरचा करून घ्यायचा आहे. बघा कांद्याला खूप छान कलर आला आहे. टोमॅटो पण आपल्याला पाहिजे तसा झाला आहे. तर आता मी इथे काढून घेते. लगेच थोडं खोबरं पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे काळपट होजेपर्यंत. बघा त्यानंतर घेतलेला आहे मी टोमॅटो, कांदा आपण पूर्ण फ्राय केलेलं तव्यावर खोबरं आणि त्यानंतर कोथिंबीरचे कोवळे कोवळे देठ घेतलेले आहे. तुम्ही इथं कोथिंबीर घेतलात तरी चालेल. आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक कूट करून घ्यायचं आहे. जे आपण तव्यावर केलेलं आहे तेच हे. एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 2 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही तेल टाकून घ्या. त्यानंतर जे आपण टोमॅटोची वरची साल काढून टाकली होती तो टोमॅटो त्याचं पाणी काढून न टाकता ते घेतलेलं आहे. त्यानंतर खोबरं, त्यानंतर कांदा आणि जे मी कोथिंबीरीची कवळ्या कवळ्या काड्या घेतलेल्या आहेत. याला तेल सुटजेपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. बघा बराच वेळ झालं मी फिरवत आहे. पूर्ण तेल सुटजेपर्यंत आपल्याला फिरवायचं आहे, करपू द्यायचं नाही. बघा त्यानंतर मसाला टाकला आहे मी, काळा मसाला. तुम्ही कोणताही मसाला टाकू शकता जे तुमच्याकडे अवेलेबल आहे तो. त्यानंतर धने पावडर टाकलेला आहे मी. व्यवस्थित मिक्स करून घ्या. तेल मला कमी वाटत आहे त्यामुळं मी थोडं आणखी 1 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला पाहिजे तसं तिखट टाकून घ्या, चवीनुसार मीठ टाकून घ्या. त्यानंतर आपण जी शिटी दिलेली मटकी होती शिजलेली बऱ्यापैकी ती आपण याच्यामध्ये टाकून देत आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्या.
तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी टाकू शकता. ही रस्सा भाजी आहे. बघा, मी एवढं पाणी टाकलेलं आहे, तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही पाणी टाकून घ्या. खूप छान तर्री आलेली आहे बघा, खूप छान स्मेल येत आहे. नक्की करून बघा ही भाजी. केल्याच्या नंतर कमेंटमध्ये नक्की सांगा. वरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी बघा. एवढी छान भाजी होती ही बघा, किती छान तर्री आलेली आहे. स्मेल पण खूप छान येत आहे. इथपर्यंत आलेच आहात तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ. Thank you.